चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यातील खेडमक्ता ग्रामपंचायतीतून एक मोठी आणि धक्कादायक घडामोड समोर आली आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम चौदा अंतर्गत खेडमक्ता ग्रामपंचायतीच्या सरपंच दीक्षा जयदेव भजनकर तसेच ग्रामपंचायत सदस्य भोजराज शिवराम बारसागडे, सुनीता मुरलीधर सावरकर आणि चंद्रकला घनश्याम गोनाडे यांना अपर जिल्हाधिकारी चिमूर यांनी दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अपात्र ठरवले आहे. ही अपात्रता याचिका नितीन मेश्राम व सचिन यशवंत मेश्राम यांनी जिल्हाधिकारी चंद्रपूर यांच्याकडे दाखल केली होती. त्यानंतर संबंधित प्रकरण अपर जिल्हाधिकारी चिमूर यांच्याकडे वर्ग करण्यात आले. याचिकेमध्ये गंभीर आरोप करण्यात आले होते की संबंधित सरपंच व सदस्यांच्या कुटुंबियांनी वन विभागाच्या शासकीय जमिनीवर म्हणजेच सरकारी सर्वे क्रमांक एकशे एकोणचाळीस ऑब्लिक एक, सातशे त्र्याऐंशी ऑब्लिक एक आणि सातशे एकोणसाठवर अतिक्रमण करून पक्की घरे बांधली होती आणि तरीही ग्रामपंचायत निवडणुकीदरम्यान शासनाची दिशाभूल करण्यात आली. या तक्रारीनंतर तहसीलदार ब्रह्मपुरी आणि वन विभाग ब्रह्मपुरी यांच्याकडून सविस्तर अहवाल मागवण्यात आले. सर्व कागदपत्रे, अधिकृत अहवाल आणि दोन्ही पक्षांची सुनवाई झाल्यानंतर अपर जिल्हाधिकारी चिमूर यांनी सरपंच व तीन सदस्य अतिक्रमणधारक असल्याचे स्पष्ट करत त्यांना अपात्र ठरवण्याचा निर्णायक आदेश दिला. दरम्यान या प्रकरणातील इतर दोन ग्रामपंचायत सदस्यांबाबतचा निर्णय अद्याप प्रलंबित असून त्यावर लवकरच आदेश अपेक्षित आहे. या निर्णयामुळे खेडमक्ता ग्रामपंचायत परिसरास मोठी खळबळ उडाली असून अतिक्रमणधारक लोकप्रतिनिधींवर कारवाईचा हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जात आहे.